आज अमरावती येथे महायुतीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला मात्र या मेळाव्यात प्रहार पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू व प्रहारचे आमदार राजकुमार पाटील हे दोन्ही आमदार अनुपस्थित होते मात्र बच्चू कडू यांची नाराजी असल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे वरिष्ठ पातळीवर चर्चा करून कडू यांची नाराजी दूर करतील असे स्पष्टीकरण डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिले आहे फिर एक बार मोदी सरकार या संकल्पाकरता आज महायुतीचा मेळावा यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना भारतीय जनता पक्ष प्रहार स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी सर्वजण होते माझ्यापर्यंत जी माहिती आली त्याप्रमाणे बच्चूभाऊंचे प्रतिनिधी मंगेश देशमुख त्यांनी भाषण केलं आ, मुन्ना वसु महाराज होते आणि बच्चूभाऊंचा हा निरोप आला होता जे आयोजन प्रवीण पोटे पाटील यांनी केलं की त्यां ते, ते दुसऱ्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे हो या मेळाव्याला येऊ शकत नाही परंतु आम्ही या महायुतीचे घटक आहोत आणि महासंकल्प जो पूर्ण करायचा आहे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याकरता त्यासाठी आम्ही बांधील आहोत जास्तीची माहिती माझ्या नाही त्यांनी म्हटलं की मिळत नाही आणि योजनेचे नावं देखील सांगितलेल्या आहेत त्यांच्या मतदारसंघात भाजपाचे कार्यकर्ते विरोधात काम करतात करता। निश्चितच ने, त्यांची नाराजी असेल तर ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे पक्षाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याशी चर्चा करू शकतील कारण की ते एका घटक पक्षाचे तेही नेते आहेत आणि त्यामुळं त्यांच्या काही समस्या नाराजी असेल तर वरच्या पातळीवर निश्चितच त्यावर तोडगा का काढला जाईल शंकराचार्यांवर नारायण राणे यांनी टीका केल्यानंतर काँग्रेसकडून नारायण राणे यांच्या विरोधात आंदोलन केले जात आहे यावर डॉक्टर बोंडे म्हणाले की काँग्रेसचे शंकराचार्यांवरील प्रेम हे पुतण्या मावशीचं प्रेम आहे यापूर्वी कधीही काँग्रेसने शंकराचार्यांचे पूजन केले नाही या उलट त्यांनी इमाम बुखारी व ख्रिश्चन धर्मगुरू पोप यांचे पूजन केले काँग्रेसने शंकराचार्य यांना तुरुंगात पाठविण्याचा प्रयत्न केला शंकराचार्य हे सगळ्यांसाठी आदरणीय आहेत राम मंदिर होत आहे याला कोणीही विघ्न आणू नये असे देखील यावेळी अनिल बोंडे यांनी सांगितले काँग्रेस किती वेळा शंकराचार्यांकडे गेली आहे काँग्रेस कौंग्रे, कौं, काँग्रेसने आतापर्यंत कोणा शंकराचार्याचं पूजन केलं नाही त्यांनी वाटलं इमाम बुबकारी पूजन केलं व्याटिकांच्या पोपचं पूजन केलं पण शंकराचार्याचं पूजन किती वेळा केलं आहे काँग्रेसनी कधी गेले आहे काचे कामकोटीच्या शंकराचार्याकडे उलट तर त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी काँग्रेस पुढे होती आणि त्याच्यामुळं पुतना मावशीचं प्रेम काँग्रेसनी दाखवू नये हिंदूंना माहीत आहे शंकराचार्य पूजनीय आहेत हिंदूंना माहीत आहे की कोणी जर हिंदूंचा माणूस असेल हे अभूतपूर्व कार्य प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर होण्याचं तिथे प्राणप्रतिष्ठा होण्याचं होणार आहे हो होते आहे त्याला कोणीही विघ्न आणू नये ही समस्त हिंदू बांधवांची जगातल्या सगळ्या हिंदूंची भावना आहे आणि शंकराचार्य त्याला अपवाद नाही एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर